छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त amravatiच्या शिवटेकडी परिसरात विशेष स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सारथी आणि MKCL तर्फे झालेल्या या उपक्रमात अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. या मोहिमेतून परिसर स्वच्छ ठेवण्याचा आणि स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचा संदेश देण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती देणारा हा खास रिपोर्ट. शिवटेकडी हा ऐतिहासिक व धार्मिक दृष्टीने महत्त्वाचा परिसर आहे. मात्र येथे मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या, गुटख्याचे रिकामे पॅकेट आणि इतर कचरा साचलेला आढळतो. या पार्श्वभूमीवर सारथी आणि MKCL यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेतून 5 ते 6 पोती कचऱ्यांचा निपटारा करण्यात आला. परिसर स्वच्छ ठेवण्याचा आणि नागरिकांना जबाबदारीची जाणीव करून देण्याचा हा प्रयत्न होता. यामध्ये अनेक स्वयंसेवक, नागरिक तसेच विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
माझं नाव पराग फुलाडी, अनुराग कॉम्पिटेक केंद्र संचालक आहे मी. आज आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने सारथी आणि MKCL ह्या दोन्ही संस्थेमार्फत जो CSMS deep diploma programme राबवला जातो, त्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एक सवय व्हावी स्वच्छतेची आणि नागरिकांनासुद्धा एक आपण स्वच्छतेबद्दल महत्त्व पटवून द्यावं, त्यामुळे त्या कृतीतून आम्ही काही काम मागच्या गेल्या काही वर्षात करतो आहे. आज आमचं हे दुसरं वर्ष आहे आणि यातून आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात कचरा शिवटेकडीवरती मिळालेला आहे आणि जवळपास 5 ते 6 पोते हे आम्ही हा कचरा कलेक्ट आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. सोबतच सारथीचे अधिकारी, MKCLचे अधिकारी, आदरणीय जाधव सर, त्यानंतर पवन बुरगाटे सर, त्यानंतर सारथीचे अधिकारी, या सर्वांनी मिळून आम्ही अक्षरशः प्रत्येक ठिकाणी जाऊन आमचे विद्यार्थी खाली उतरून त्यांनी गुटख्याचे पॅकेट्स, त्याच्यानंतर चॉकलेटचे पॅकेट्स, लेस, कुरकुरे आणि काही बॉटल्स, त्यामध्ये सर्वच प्रकारच्या बॉटल्स ह्या आम्ही कलेक्ट केलेल्या आहेत आणि ज्या आम्ही आता एका पोत्यामध्ये भरून ते आता घंटीगडल्याकडे आम्ही ते पाठवणार आहोत.
शहरातील ऐतिहासिक स्थळे व सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. सारथी आणि MKCLच्या या उपक्रमातून स्वच्छतेचा महत्त्वाचा संदेश दिला गेलाय. भविष्यात देखील असे उपक्रम राबविले गेले तर निश्चितच शहर स्वच्छ व सुंदर राहील.